वडिलांनी आजोबांनी काढली आणि त्या संस्थेने तीस चाळीस पन्नास वर्षामध्ये लोकांचा विश्वास संपादन केला. आणि त्या विश्वास संपादन केल्यानंतर मात्र तुम्ही चारशे बावीस कर्जदारांना, त्यामध्ये हनुमंत माळे आणि स्नेहलताई तुमचा मोठा रोल आहे. गेल्या पाच सात वर्षामध्ये तुम्ही जे कर्ज वाटप केले ते अत्यंत बोगस कर्ज वाटप आहे. आत्ताच मी तुम्ही एकोणीसशे चोवीसचं ऑडिट केलेलं आहे, ते शेळके नावाच्या ऑडिटरनं केलेलं आहे. त्या शेळके ऑडिटरची फाडल्याशिवाय आम्ही ठेवणार नाही, कारण त्या त्या ऑडिटमध्ये एकाही कर्जदाराचं नाव नाही. एकाही कर्जदाराला किती मॉर्गेज घेतलं, किती लोन घेतलं, त्यासाठी मॉर्गेज किती आहे, कोणतंही ऑडिट त्यामध्ये नाही. आणि म्हणून आम्ही या जिल्ह्याचे मुख्य लेखा परीक्षक योगेश कोल्हापुरे साहेब आणि या जिल्ह्याचे सहकार निबंधक मंगेश सुरोसे यांना भेटलो, त्यांना वस्तुस्थिती सांगितली. आम्ही तुमच्यावर फौजदारी पण करणार नाही, आम्ही तुमच्यावर फौजदारी पण करणार नाही. दोन चार दिवस तुरुंगात जाशील आणि बाहेर येशील, तेही आम्हाला करायचं नाही. ही मालमत्ता तुम्हाला विकावी लागेल. दिघंची मधले मुख्य बाजारपेठेमधले किती आहे एकर भर आहे का? हा योगेंद्रभाई किती आहे? एक एकर आहे. हा म्हणजे दिघंचीतल्या बाजारपेठेमधल्या एक एकर जागा, हा चाळीस तीस तीस पस्तीस एकर, चाळीस एकर, चाळीस एकर चाळीस एकर जमीन दिघंची बाजारपेठेतली एक एकर जागा, या जागेचा तुम्हाला लिलाव करावा लागेल एका महिन्याच्या आत. आणि या महिन्याच्या आत लिलाव करून तुम्ही कर्जदाराकडनं पैसे वसूल करा, तुम्ही घ्या. दाखव. हा माळ्याची पण हा सचिव हनुमंतराव, हा त्या हा दोघांनी दोघांनी खेळ केलाय, दोघांनी ठरवायचं आणि ठेवीदारांचं पैसे द्यायचं. आता आम्ही एकदा मागे लागलोय तर तुमच्या.